नमस्कार मित्रांनो, एक हृदयस्पर्शी कथा. माझ्या मोठ्या बहिणीचं नाव राधा होतं. दोन वेळा माझी बहीण प्रेग्नेंट राहिली, पण दोन्ही वेळा तिचा गर्भपात झाला. तिसऱ्या वेळेस जेव्हा ती प्रेग्नेंट राहिली त्यात तिचा मृत्यू झाला. ताईचा मृत्यू झाल्यानंतर मी तिचं सामान आणायला तिच्या सासरी गेले, तर तेव्हा तिच्या कपाटात मला तिची एक पर्सनल डायरी मिळाली. ती डायरी वाचून तर माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण ताईचा मृत्यू. माझं नाव माया आहे. माझ्या मोठ्या बहिणीचं नाव राधा. राधा ताईला आमच्या जवळच्याच गावात दिलं होतं. माझी बहीण लग्न झाल्यापासून दोनदा प्रेग्नेंट राहिली, पण दोन्ही वेळेस तिचा गर्भपात झाला. आता ताई तिसऱ्यांदा प्रेग्नेंट होती. सगळेच देवाजवळ प्रार्थना करत होते की यावेळेस तरी तिचा गर्भपात होऊ नये. प्रेग्नेन्सी राहून तीन महिने झाले होते, तेच माझी ताई पुन्हा आजारी पडली. आई वडिलांच्या म्हणण्यानुसार मी माझे सामान पॅक करून ताईची काळजी घ्यायला तिच्या सासरी गेले. मी गेल्यानंतर चार पाच दिवसातच ताईचा मृत्यू झाला. ताई वारल्यानंतर मी जास्त दिवस तेथे राहिली नाही. माझे जिजू चांगला माणूस नव्हता. माझी ताई त्यांची दुसरी बायको होती. त्यांची पहिली बायको त्यांना घटस्फोट देऊन निघून गेली होती. माझी ताई आणि तिचा नवरा किसन यांचं लव्ह मॅरेज होतं. त्यामुळेच ताई त्यांचा अत्याचार सहन करत होती. ताईच्या मृत्यूचं ताईच्या मृत्यूला कारण तिचा नवरा आणि सासूच होते असं मला वाटत होतं. तिचा नवरा छोट्या छोट्या गोष्टीवरून ताईवर हात उचलायचा. तो तिला कधी माहेरी पण येऊ देत नव्हता. ताईने घरच्यांच्या विरुद्ध जाऊन किसनसोबत लग्न केलं होतं. त्यामुळे माहेरी काहीच न सांगता ती हा सर्व अत्याचार सहन करत होती. आणि या गोष्टीत ताईची सासू देखील आपल्या मुलाला साथ देत होती.
ताईचा मृत्यू झाला तरी त्या कुटुंबाला काहीच फरक पडत नव्हता. ताई गेल्यावर माझ्या आई वडिलांना खूप दुःख झालं. ताई जाऊन सहा महिने झाले होते. माझे आई वडील या सर्व गोष्टीतून अजून सावरले नव्हते. माझा मोठा भाऊ नोकरीनिमित्त त्याच्या बायकोसोबत शहरात राहत होता. आमच्या तीन भावात सगळ्यात लहान मीच होते. त्यामुळे आई वडिलांची काळजी घेण्यासाठी मी माझं पुढचं शिक्षण सोडलं. आता माझ्या लग्नासाठी स्थळ बघायला सुरुवात झाली. परंतु आमची परिस्थिती गरीब असल्यामुळे बरेच दिवस स्थळ येऊनही माझं लग्न जमत नव्हतं. एक दिवस अचानक माझा मोठा भाऊ रमेशचा फोन आला आणि तो मला म्हणाला की मला किसन जिजूचा फोन आला होता, त्यांना तुझ्याशी लग्न करायचं आहे, तू करशील का किसन जिजूसोबत लग्न? माझ्या भावाच्या तोंडातून असे शब्द बोलल्याने मला खूप राग आला. मी त्याला म्हणाले, तुला काहीच वाटत नाही का असं बोलताना? किसन जिजूला मी माझ्या बहिणीचा खुनी मानते आणि अशा माणसासोबत लग्न करण्यापेक्षा मी बिना लग्नाची राहील. आणि हो, जोपर्यंत आई बाबा जिवंत आहे तोपर्यंत मी लग्न करणार नाही. तू माझी काळजी करू नको. असं म्हणून मी रागातच फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी मला किसनचा फोन आला. मी त्याचा फोन कट करून मोबाईल सायलेंट केला. त्यानंतर किसन मला वारंवार कॉल करत असत. मी रागातच एक दोन दिवस फोन उचलला आणि त्याला म्हणाले, आता तुला आमच्याकडून काय हवं आहे? तू का सारखं सारखं मला फोन करून त्रास देतो? यावर किसन म्हणाला, एवढा राग चांगला नाही. मला माहीत आहे तुझ्या ताईसोबत माझं वागणं चांगलं नव्हतं, पण मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. मला तिची खूप आठवण येते. कधी कधी मला असं वाटतं की आत्महत्या करावी. मग मी त्याला म्हणाले, आत्महत्या करायची असेल तर कर ना मग, नाहीतर एखाद्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भरती हो, मी काय करू? असं म्हणून मी रागानेच फोन ठेवून दिला. मी नंतर विचार केला की ताईच्या शेवटच्या दिवसात मी ताईसोबतच होते, पण या दिवसात तिने कधीच किसन जिजूबद्दल तक्रार केली नाही. कदाचित तो सुधारला होता आणि आता त्याला ताई जाण्याचं दुःख पण आहे. आत्ताच्या क्षणाला त्याची मनस्थिती चांगली नाही. अशा परिस्थितीत त्याच्याशी बोलणं गरजेचं होतं.
असा विचार करून मी किसनसोबत बोलू लागले. काही दिवसानंतर मी त्याच्याशी लग्न करायला देखील तयार झाले. मी माझ्या भावाला माझा हा निर्णय सांगितला. तो पण हे ऐकून खुश झाला, पण माझे आई वडील या लग्नासाठी तयार नव्हते. पण माझ्या भावाने त्यांच्यावर थोडा दबाव टाकल्यावर ते सुद्धा लग्नासाठी तयार झाले. शेवटी माझं किसनसोबत लग्न ठरलं. माझ्या लग्नाला आठ दिवस बाकी होते तेव्हा माझे आई वडील मला म्हणाले की आता तू लग्न करून त्या घरी जाणार, तिथे सर्व तुझ्या ताईच्या आठवणी असतील, त्यामुळे लग्न होण्याआधीच तू ताईच्या सासरी जाऊन राधाचं सगळं सामान इकडे घेऊन ये. म्हणून मी ताईच्या सासरी गेले. तेव्हा किसन काही कामानिमित्त बाहेर गेलेला होता. घरी किसनची आई एकटीच होती. त्यांनी मला ताईचं सामान नेण्याची परवानगी दिली. म्हणून मी ताईच्या रूममध्ये जाऊन तिचं कपाट उघडलं तर त्या कपाटात मला ताईची एक पर्सनल डायरी मिळाली, जी ताईने स्वतः लिहिलेली होती. मी ती डायरी आणि बाकीचं सर्व सामान घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर मी ती डायरी वाचू लागले. ते सर्व वाचून मला धक्काच बसला. किसन आणि त्याच्या आईचं घाणेरडं कृत्य वाचून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी विचार देखील केला नव्हता की ही माणसं पैशासाठी एवढं घाणेरडं कृत्य करू शकतात. ताईची डायरी वाचून मला माहीत झालं की किसनच्या घरात सेक्स रॅकेट चालू होतं. किसनची आई देखील त्याला या धंद्यात साथ देत होती. या लोकांनी माझ्या ताईला देखील वेश्याच्या या धंद्यात जबरदस्तीने सामील केलं होतं. ती नकार देत होती, परंतु ते दोघं माझ्या ताईवर अत्याचार करत होते. तेव्हा मला जाणवलं की किसनने त्याच्या पहिल्या बायकोसोबत असंच घाणेरडं कृत्य केलं असणार, म्हणूनच ती पळून गेली असेल. माझी ताई एका गरीब गायसारखी होती. ती या लोकांना पैसे कमवून देत होती. जेव्हा ती प्रेग्नेंट व्हायची तेव्हा हे लोक तिचं जबरदस्ती गर्भपात करून टाकत असे आणि ताईला जबरदस्ती गर्भपात होण्याचे विषारी औषध दिल्यामुळे तिचा मृत्यू झाला. आणि या रॅकेटमध्ये काही मोठ्या लोकांचा देखील समावेश होता.
त्या डायरीचं एक एक पान ताईवर झालेला अत्याचार व्यक्त करत होतं. तिने लिहिलेल्या प्रत्येक शब्दात तिच्या यातना लपलेल्या होत्या. याची जाणीव होऊन मी खूप रडले. मला रात्रभर झोप आली नाही. मला आता किसनचा बदला घ्यायचा होता. आता मी ठरवलं होतं की या लोकांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा झालीच पाहिजे. जर ताईची ही डायरी माझ्या हाती लागली नसती तर माझी ही तीच अवस्था झाली असती जी माझ्या ताईची झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी महिला आयोगाच्या ऑफिसला गेले. तिथे छाया मॅडमला भेटून मी किसन आणि त्याच्या आईची सर्व काळे कारनामे सांगितले आणि पुरावा म्हणून मी ताईची डायरी त्यांच्या पुढे ठेवली. डायरीचे काही पाने वाचल्यावर छाया मॅडमला देखील धक्का बसला. संध्याकाळ होईपर्यंत किसन आणि त्याच्या आईच्या घरी छापा पडला होता. काही महिला किसन विरुद्ध साक्ष द्यायला सुद्धा तयार झाल्या. छाया मॅडममुळे माझ्या ताईच्या खुनाची एफ आय आर दाखल दाखल झाली, ज्यात मुख्य गुन्हेगार किसन आणि त्याच्या आईला ठरवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी छाया मॅडमसोबत मी त्यांच्या केबिनमध्ये बसली होती आणि त्यांना म्हणाले, तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं आहे, नाहीतर मी कधीच माझ्या बहिणीला न्याय देऊ शकले नसते. माझं बोलणं ऐकून छाया मॅडम थोड्या हसल्या आणि म्हणाल्या, मी तर फक्त माझं कर्तव्य केलं आहे. खरं तर मी तुला धन्यवाद म्हटलं पाहिजे, कारण तुझ्यामुळे माझा बदला पूर्ण झाला. हे ऐकून मी छाया मॅडमकडे आश्चर्याने एकटक बघू लागले आणि त्यांना म्हणाले, मला समजलं नाही मॅडम. त्यावर छाया मॅडम म्हणाल्या, मीच किसनची पहिली बायको होती. मी शिकलेली असूनही किसनच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकले. आमच्या दोघांचं लव्ह मॅरेज होतं. लग्नानंतर काही दिवसातच मला जाणवलं की मी किसन आणि त्याच्या आईच्या चक्रात फसले आहे. किसन आणि त्याची आई मला वेश्यावृत्तीसाठी प्रवृत्त करू लागले. एक दिवस मी हिंमत केली आणि तेथून पळ काढला. मी शिकलेली होती, त्यामुळे जीवनाच्या संघर्षात मागे हटली नाही आणि महिला आयोगात आले, कारण अशाच अत्याचारी महिलांना मला न्याय मिळवून द्यायचा होता. पण माझ्याकडे काहीच पुरावा नव्हता. जेव्हा मी तुझ्या बहिणीची डायरी वाचली तेव्हाच मला कळालं की आता किसनच्या पापाचा घडा भरला आहे. शेवटी किसन आणि त्याची आई या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा झाली.